कुठलीही गोष्ट साध्य करण्यासाठी एकाग्रता ही फार महत्त्वाची असते. तशीच गुरुची पूजा, नामस्मरण करत असताना एकाग्रता ही फार महत्त्वाची असते. एकाग्रता जितकी जास्त, तितकीच ती सेवा जास्त गुरुपर्यंत पोहोचते. भक्तीचा मार्ग ऐकायला गोड, वाटायला सोपा, पण चालायला मात्र कठीण. भक्ती म्हणजे फक्त पूजा अर्चा नाही, फक्त नामस्मरण नाही. भक्ती म्हणजे मनाला नम्र करणे, स्वतःच्या अहंकाराला झुकवणे आणि पूर्ण विश्वासाने गुरूंच्या चरणाशी स्वतःला अर्पण करणे. हे सहज जमायला हवं असतं, पण खरे तर तिथेच माणूस अडखळतो. कारण माणसाच्या मनात अहम, अपेक्षा आणि माझं असं म्हणण्याची वृत्ती खोलवर रुजलेली असते. म्हणून भक्तीचा मार्ग सोपा नाही, पण दत्तगुरूंच्या आधाराने तो सहज होतो. आणि जेव्हा तो सहज होतो, तेव्हा जीवनाचे प्रत्येक पाऊल भक्तीतच रंगून जाते. गुरूंचे स्मरण म्हणजे मनासाठी विसाव्याचे स्थान आहे. फक्त थोडा वेळ जरी दिला, तरी त्या शांततेचा परिणाम दिवसभर जाणवत राहतो. म्हणूनच दत्तगुरूंकडे प्रार्थना करावी की हे dattatrey प्रभू, तुझ्या चरणांशी माझा आश्रय कायम राहो. तुझं नाव, तुझी आठवण आणि तुझी सेवा माझ्याकडून तसेच सर्व भक्तांकडून सतत घडत राहो. हेच वरदान देऊन माझं जीवन कृतार्थ कर. तुझी कृपा माझ्यावर सदैव असू दे.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः। गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।